पोलादपूर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात असून आरोप प्रत्यारोपाने राजकारण चांगलेच तापले आहे पोलादपूर तालुक्यात शिवसेना शिंदेगट शेतकरी कामगार पक्षाची युतीविरोधात भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची युती आहे यंदाच्या पंचवार्षिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टी नामदार प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वात ताकदीने रणांगणात उतरली असून एकोणसाठ लोहारे जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाकडून कृष्णा कदम कोतवाल पंचायत समिती गणातून सुरेंद्र चव्हाण लोहारे पंचायत समिती गणातून युगज्ञा उतेकर ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत या उमेदवारांच्या प्रचारार्थ तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी रात्रीचा एक वाजता पैठण तर दुपारी रात्रीचे तीन वाजता लोहारे येथे सभा घेण्यात येणार आहेत या सभांसाठी कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरे मंत्री आदिती तटकरे नामदार प्रवीण दरेकर आमदार प्रसाद लाड महाडनगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप कामत यांची उपस्थिती लाभणार असल्याची माहिती तालुका मंडळ अध्यक्ष वैभव चांदे यांनी दिली आहे येत्या पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने दिनांक तीस एक दोन हजार सव्वीस रोजी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आर पी आय या महायुतीचे उमेदवार श्री कृष्णा कदम लो लोहारी पंचायत समितीच्या उमेदवार सुगज्ञा होतेकर तसेच कोतवाल पंचायत समिती गणाचे उमेदवार सुरेंद्र चव्हाण तसेच कापडे जिल्हा परिषद गटातील उमेदवार आणि कापडे व माटूण पंचायत समिती गटातील उमेदवार या सर्व उमेदवारांच्या निवडणूक निमित्ताने किंवा या निवडणुकांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्मान्य जयकुमार गोरेसाहेब महाराष्ट्र राज्याच्या महिला मंत्री सन्माननीय आदित्य तटकरे ता, ता, मा या तालुक्याचे भूमिपुत्र आणि कॅबिनेट दर्जा यांना प्राप्त आहे असे मुंबई बँकेचे अध्यक्ष सन्मान्य प्रवीण भाऊ दरेकर महाड नगरीच्या माजी नगराध्यक्षा सन्मान्य स्ने जगताप भारतीय जनता पक्षाचे आमदार सन्मान्य प्रसादजी लाडसाहेब यांची जाहीर सभा संपन्न होणार आहे पहिली सभा पैठण या ठिकाणी दुपारी एक वाजता होईल आणि दुसरी सभा लोहारे या ठिकाणी दुपारी तीन वाजता होणार आहे मी आजच्या या निमित्ताने सर्वांना आवाहन करतो भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की या सभेसाठी आपण आवर्जून उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतदारांना मतदारांनी कसं निवडून नुड़, देता येईल यासाठी आपण या प्रयत्न करायचे आहेत